वेद घेणारे न्यूज स्टार राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन जवळची मंडळी आपल्या संपर्कात आहेत अशी माहिती लय तुमची माहिती का मी सांगतो का करतो मला लय मोठे फक्त मी आकडे सांगा नाही कारण ते लय मोठे आणि तुम्ही गेल्यावर येते मीडिया आधी बघत मिडिया आई का नाही आणि मीडिया गेला चिटकलेत मला खरात भर झोपून देत नाही ते मला लय ते लय कट आलाय त्यांना कारण ते सांगते मी मागे एकदा सांगितलं होत जाऊ दहा सांगतो ते म्हणते लय तुमची ते एकाला पुढं आणताय म्हणे एकाला संपित आहे मला गेल्या वेळेस आणलं म्हणे यांदा मागं टाकलं दुसऱ्याच आणला पुढा असं करताय म्हणे आमच्या आमच्या तर तुम्ही येत आहे म्हणजे फडणवीस तक्रार तुमच्याकडे करतात अरे लय तक्रारी मी करत मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीचं कपा कप सांगणार आहे आणि तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्याचेच लोक सांगतात ना हे काय करतो काय नाही ओबीसीला बी कसं हाताखाली धरतो ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो आणि मग समाजाचं आंदोलन कसं भार करतो म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय असे ज्या कायकाडी समाजाचा एक राजपूत समाजाचा अथवा वड्रा समाजाचा आरक्षणाचा त्यांचा एक प्रश्न आहे मग यासह ते ऑटोमॅटिक ते जे वस्तू ना त्याला नागे दिलाव आणि ते म्हणजे आमचा समाज संपून टाकतो काय समाजाचे मोठमोठे नेते येऊन ते सांगतात की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्या मराठ्यांबद्दल